आम्ही सर्व दानवलेवाडी गावातील मराठे मारुती मंदिरात मारुतीच्या साक्षीने शपथ घेतो की
मारुती मंदिरात मारुतीच्या साक्षीने शपथ घेतो की जोपर्यंत
जोपर्यंत सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची
सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाची
अंमलबजावणी होणार नाही,
अंमलबजावणी होणार नाही, तोपर्यंत
तोपर्यंत आम्ही कोणत्याही राजकीय सभेला
आम्ही कोणत्याही राजकीय सभेला
व कार्यक्रमाला जाणार नाही.
व कार्यक्रमाला जाणार नाही.
50%च्या आत ओबीसी मधून आरक्षण मिळालेच पाहिजे.
50%च्या आत ओबीसी मधून आरक्षण मिळालेच पाहिजे.
आमचे नेते मनोज जरांगे पाटील
आमचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या या लढ्याला
यांच्या या लढ्याला आम्ही शेवटपर्यंत साथ देऊ.
आम्ही शेवटपर्यंत साथ देऊ.
व आमच्या हक्काचे आरक्षण
व आमच्या हक्काचे आरक्षण पदरात पाडूनच घेऊ.
पदरात पाडूनच घेऊ. व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत
व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत
जास्तीत जास्त मराठा उमेदवार
जास्तीत जास्त मराठा उमेदवार
आमच्या गावातून व गावच्या खर्चानेच देऊ.
आमच्या गावातून व गावच्या खर्चानेच देऊ.
एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
करेंगे या मरेंगे, करेंगे या मरेंगे, जरांगे पाटील आप आगे बढ़ो, जरांगे पाटील आप आगे बढ़ो, अरे कोण म्हणतोय आरक्षण देत नाही?
हम सब जरांगे. हम सब जरांगे. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
अरे कुंचा म्हणतोय देत नाही?
बघा, आपला आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आलाय. आपल्याला हा मोठ्या ताकदीनं, मोठ्या युक्तीनं आणि बोलतात नवीन जिंकायचा. त्याच्यामुळं सकल मराठा समाजानं आता जो मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलाय, कारण लोक बोलत होती हा आता हे आंदोलन कुठं तर भरकटलंय काय, तर आता उलट एकदम सही ट्रॅकवरती आले. पहिलं आंदोलन म्हणजे आपल्याला रस्त्यावरती उतरायला लागायचं किंवा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सकाळी उपोषण, बऱ्याच साऱ्या गोष्टी कराव्या लागायच्या. तरी सरकारने आपल्याला एवढं मोठ्या संख्येनं तिथं आपण गेलो, त्यांनी आपल्याला अध्यादेश दिला, तिथं गुलाल उधळायला लावला आणि शेवटी न टिकणारं 10% आरक्षण आपल्या पदरात टाकलं, आपल्या माथ्यावरती मारलं. शेवटी 2-3 दिवसापूर्वी जो निकाल आला मान्य कोर्टाचा, तर त्यांनी सांगितलं की बाबा जोपर्यंत पुढची प्रक्रिया ह्याची कोर्टाची कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही नोकर भरती करू शकत नाही. म्हणजे ते आरक्षण सुद्धा उडणारच आहे. त्यामुळं हे आपल्याला सरकारने निव्वळ फसवणूक केली. आपली आणि जरांगे साहेबांची एकच मागणी आहे, जो तुम्ही वाशीमध्ये अध्यादेश दिला तो त्याला तुम्ही विशेष अधिवेशनात घेऊन तो पारित करून द्यायचा. आणि आता सगळ्यात आपल्याला मराठ्यांना सगळ्यात मोठा चान्स भेटलाय की येणारी लोकसभा त्यामध्ये प्रत्येक गावात उमेदवार द्यायचे. आपल्याला उमेदवार काय द्यायचे, जेणेकरून सरकारची कोंडी झाली पाहिजे की यांना सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पास करून दिल्याशिवाय, तो पारित करून दिल्याशिवाय त्यांच्याकडे गत्यंतर राहिले नाही पाहिजे. म्हणून आपण ही गनिमी कावा यूज करतोय. सरकार जर हुशार स्वतःला समजत असेल त्याच्यापेक्षा मराठा समाज 10 पट हुशार आहे. म्हणून जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता जो लढा उभा राहतोय, सगळ्यांनी मोठ्या संख्येने उमेदवारी भरायची आपल्याला. तर त्या अनुषंगाने आपण मान तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन मिटिंग घेतोय, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना अजेंडा काय आपला तो समजावा. आपला सगळ्यात महत्त्वाचा अजेंडा आहे की सरकारची कोंडी करून दे, सरकारला कोंडीत पकडायचं. त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं एकत्र येऊन आपल्या गावातले 2 या 3 किंवा 4 जे काही संख्येने उमेदवार उभा करायचे ते उभा करायचे, इच्छुकांनी फॉर्म भरायचे. आपल्याला बघा प्रत्येक गावाल्यांनी थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन करून त्या उमेदवाराचा खर्च उचलायचा. 25,000 रुपये डिपॉझिट आहे त्याचं, 2 केले तर 50,000 रुपये. आता बघा शेवटी आपल्या मुलांचा प्रश्न आहे आणि शेवटी सरकारला कोंडीत पकडल्याशिवाय सरकार काय आपल्याला अध्यादेश तो पास करून देत नाही. त्यामुळे हा एक बोलतात ना सगळ्यात महत्त्वाचा चान्स आहे. यावेळेस जर खासदार म्हणजे लोकसभेला जर झालं नाही, पुढे आणखी विधानसभा आहे, पण हा जो 7-8 महिन्याचा जो 5-6 महिन्याचा किंवा 7-8 महिन्याचा जो पिरियड आहे तो मराठ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा पिरियड आहे. बोलतात ना गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. सरकारला लोकशाही पद्धतीने आंदोलन करून रोडवरती किंवा बऱ्याच साऱ्या गोष्टी लोकशाहीच्या पद्धतीने करून आपण सरकारकडून मागण्या मान्य करून घेतो. पण आपण एवढा मोठा 7-8 महिन्याचा संघर्ष उभा करून सुद्धा शेवटी सरकारनं आपल्याला ते न टिकणारं आरक्षण आपल्या माथ्यावरती थोपले. त्यामुळे हा सगळ्यात मोठा चान्स आहे आपल्याकडे की आपण जास्तीत जास्त संख्येने लोकसभेला उमेदवार उभा करायचे, जेणेकरून आपला न्यायाचं आणि आपल्या हक्काचं जे आपण अंमलबजावणी मागतोय सगळ्या सोयऱ्यांची ती आपल्याला भेटेल आणि आपलं येणारी फ्युचर, येणारे भविष्य, येणारी पिढी आपल्या बोलतो ना आपल्याला जो आता 70 वर्षापर्यंत जो अन्याय झालाय तो कुठेतरी पुसून जाईल आणि आपल्या येणाऱ्या पिढीला एक चांगला न्याय भेटेल. म्हणून सगळ्यांनी मोठ्या ताकदीने याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायचं. आता काय त्या वस्तीवरती तुमच्या ते प्रॉब्लेम झाल्यामुळे जास्त लोक आले नाही, ते ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, थोडंफार ऍडजस्ट करायचं असतं, कारण आपण तर एक्सपेक्ट केलं होतं की भरपूर सारे येतील, पण तिथं वस्तीवरती तुमच्या काही इश्यू झाला त्यामुळे ठीक आहे, त्याचा काही इश्यू नाही. पण तुम्ही सगळ्या बांधवांनी त्यांच्याकडून मेसेज पोहोचवा. आपण जरांगे साहेबांची सभा लावतोय म्हसवडमध्ये, त्याच्यासाठी आपण हॉल पण बुक केला. आता आपल्याला बघा कसं आहे, आता जसं इलेक्शन येतं की माणसाचे मतं चेंज व्हायला सुरुवात होतं, माणसांना थोडंसं आपला नेता आठवतो किंवा काय आठवतं, पण यावेळेस नेता न आठवता माणसं सगळ्या आपल्या मराठा समाजाने आपल्याला आपल्या मुलाला लक्ष पुढे ठेवलं पाहिजे, आपला मुलगा आपला नेता असं डोक्यामध्ये ठेवलं पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला समजेल की आपला मुलगा महत्वाचा की नेता महत्वाचा. त्या अनुषंगाने आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचा. आणि बघा एका गावामध्ये 2 किंवा 3 गटर असतात, त्यामुळे एक समजून घ्यायचं की आपल्या गावामध्ये 1 किंवा 2 किंवा 3 हे बारसकर असणारच आहेत. त्यामुळे त्याची चिंता नाही करायची की कोण काय बोलतंय, कोण काय म्हणेल किंवा कोण कुठल्या नेत्याकडे जातो, त्याला तिकडे जायचं जाऊ दे. आपल्याला फक्त आपलं एकच विजन ठेवायचं, आपला पोरगा समोर ठेवायचं आहे की मुलासाठी आपल्याला झटायचं.
आता आपली पिढी तर गेलीच, आपल्या पाठीमागची पण पिढी गेली, कारण आपल्या हक्काचं आरक्षण ओबीसी मध्येच आहे आणि तेच आपल्याला मिळवायचं आहे. कारण वरती किती दिलं तरी ते टिकणार नाही. आता ते जाहीर झाले आणि बोलतात ना, मराठा समाजासोबत परमेश्वर सुद्धा सोबतच आहे. कारण हे जर सपोज इलेक्शन झाल्यानंतर कळलं असतं की बाबा कोर्टाने स्टे मारला असतं की तुम्ही नोकर भरती करू शकत नाही, तर आणखी समाज कन्फ्युजनमध्ये राहिला असता. पण देवाची कृपा एवढी की न्यायालयाने पण आताच त्यांनी 2-3 दिवसापूर्वी बोलले की तुम्ही नोकर भरती करू शकत नाही जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय कंप्लीट होत नाही. म्हणून आपल्याला देवाची पण कृपा आहे आपल्यावरती आणि यावेळेस 100% आपल्याला सगळ्या सोयऱ्यांचा अंमलबजावणी भेटणार म्हणजे भेटणार. फक्त तुम्ही ताकद लावायची सगळ्यांनी. आणि मला असं वाटतंय जरांगे साहेबांची जी एकूण 900 एकरवरती जी सभा होणार आहे त्याच्यामध्ये लोकसभेचा अजेंडा एकदम क्लिअर अँड कट होईल. सपोज आपल्याकडनं 500 फॉर्म 1000 फॉर्म जात आहेत, जेणेकरून आपण सरकारला काय कोंडीत पकडतोय, बॅलेट पेपरवरती येईल आणि बॅलेटवरती मतदान घेणं हे खूप अवघड प्रोसेस आहे. म्हणजे तुम्ही विचार करत असाल आपल्या गावचे जे काही 7, 8, 10 कॅन्डिडेट उभा असतात त्यासाठी पण 2-2 3-3 बूथ द्यावं लागतं. त्यामुळे सरकारला झुकून आपल्याला ते आरक्षण आपल्याला देणारच आहेत, त्यासाठी फक्त आपण प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. म्हणून जसं जरांगे साहेब बोलले की तुम्ही परत उठा, गावगाव जागे करा, वस्त्या वाड्या सगळं फिरून जागा करा. आता बघा, मी एक बोलतात ना, मी आरक्षणासाठी वेडा माणूस आहे. वेडा म्हणजे जरांगे साहेबांना मी देवच मानतो, त्याच्याबद्दल कुठं प्रश्नच नाही. कारण ज्यावेळेस मी छातीवरती टॅटो काढला त्या दिवशीच त्यांना मी समजलो की तो माझ्यासाठी देव आहे, म्हणून त्यांचा मी छातीवरती टॅटो काढला. आणि मी मुंबईवरून आल्यानंतर मी कुठल्या पॉलिटिकल पक्षाचा ना, राष्ट्रवादी काँग्रेस, माझ्याकडे कुठल्याही पॉलिटिकल डोक्यावरती कोणी खापर नाही पडू शकत. मी एकदम प्लेन फक्त आणि फक्त आरक्षणाच्या पोटतिडकीसाठी बाहेर पडलोय. आणि मी पण असं वाटत होतं की 2 महिना 3 महिन्यात संघर्ष संपेल, पण ज्यावेळेस बोलतात ना, ज्यावेळेस आपला विजय मोठा असेल ना तर संघर्ष पण मोठा असणार, आपल्याला खूप मोठी फाईट द्यावं लागणार. त्यामुळे मी पण मुंबईला जायचा विचार नाही करत. जोपर्यंत आरक्षणाची म्हणजे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मी पण काय मुंबईला जात नाही. तोपर्यंत पूर्ण जसं आपण रथयात्रा काढून पूर्ण मान तालुका जागा केला होता, त्यावेळेस पण आपण त्याच पद्धतीनं पूर्ण गावगाव व्हिजिट करून परत एक वेळा लढा उभा करतोय. आणि जरांगे साहेबांची एक वेळा सभा झाली मग सोडमध्ये की पूर्ण मान तालुका, खटाव तालुका, पूर्ण वातावरण आपल्या इकडे चेंज होईल. एक बोलतात ना वेगळी एनर्जी. लोकांनी खूप बदनाम करायचा प्रयत्न केला आपलं आंदोलन, पण बोलतात ना परमेश्वरच आपल्यासोबत आहे. जरांगे साहेबांच्या रूपाने आपल्याला एक बोलतात ना मराठा समाजाला सगळ्यात मोठं आणि बोलतात ना निस्वार्थी नेतृत्व भेटले, त्याच्यामुळे देव आपल्यासोबत आहे. त्यामुळे मराठा समाज कुठं जे काही दोन बोलतात ना 98% मराठा समाज एकत्र आहे, 2% जे त्या बोलतात नेत्यांच्या अवतीभोवती फिरतात ना तेवढेच फक्त कुठं तर साईडला गेले तरी गेले असेल, पण आपण त्याची काळजी नाही करायचं. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपला लढा पुढं चालू ठेवायचा आहे आणि आपल्याला आज उमेदवारी द्यायची.
कोण कोण उभा राहणार आहे त्यांनी हात वरती करा, त्या हिशोबाने आपण पुढं करू काय करायचं ते. बाकी मग त्यासाठी काय फॉर्म लागणार आहेत काय नाही ते आपण बघू. पण यावेळेस तुम्ही लक्षात ठेवा, नेत्याच्या मागे न जाता आपल्या मुलाचा आणि आपल्या फ्युचरचा विचार केला पाहिजे. कारण नेत्याचा तुम्ही किती फिरला मागे तर तुम्हाला माहिती किती भेटणार काय भेटणार. पण एक वेळा जर आपलं जे सगळ्या सगळ्याचा अध्यादेश पास झाला तर आपल्या बोलतात ना पुढच्या सगळ्या पिढ्या सुधारल्या, मोठे मोठे ऑफिसर IPS पासून सगळीकडे आपलं आरक्षण लागू होईल आणि आपली खूप मोठ्या संख्येने पोरं मोठ्या मोठ्या पदावरती भरती होतील. तुम्ही जर मान तालुक्यातल्या सगळ्या शासकीय जेवढ्या संस्था आहेत किंवा जे जे ऑफिस आहेत तिथं जाऊन बघा, तुम्हाला मराठा समाजाचे किती लोक कामाला ते तुम्हाला दिसून त्याच्यावरून तुम्हाला कळलं की बाबा किती आपल्या मराठा समाजाचं चित्र विचित्र आहे, आपल्या मराठा समाजाला नोकऱ्या नाहीत काय नाही. त्यामुळे आपण खूप सिरियस झाले पाहिजे या गोष्टीवरती. कारण हे इलेक्शन 2-3 महिन्याचं, 4 महिन्याचं, 6 महिन्याचं आहे, त्याच्यानंतर परत आपल्याला 5 वर्ष आपल्याच मुलाची आणि आपल्याच भविष्याची काळजी करायचं आहे. ज्यावेळेस मुलाचं ऍडमिशन होतं त्यावेळेस फीस भरायच्या वेळेस कळतं की आपल्याला नेता देतो की आपल्याला जमीन विकावं लागते, दोन गोष्टी असतात. त्यामुळं तुम्ही लक्षात ठेवा, आपल्याला आरक्षणाला महत्व दिलं पाहिजे. थोडक्यात 2 मिनिटात सांगतो आरक्षण काय आहे तुम्हाला. आरक्षण म्हणजे एवढी मोठी गोष्ट आहे, तुमच्या जमीन 25 एकर असेल ना त्याला पण फेल करून टाकते आरक्षण. म्हणजे 25 एकर जरी असेल ना ती सुद्धा मोठी नाही तुमच्यासमोर. तेच तुम्हाला सांगतो, आता दादा आहेत, दादांना 2 मुलं झाली की जमीन परत डिवाइड झाली, त्यांना 2 मुलं झाली की परत जमीन डिवाइड झाली, एंडला येत येत 2 एकर सुद्धा वाचत नाही. पण ज्यावेळेस मुलगा तुमचं ऍडमिशन होतं आणि तिथं नोटीस बोर्ड होती, आता मी इंजिनिअरिंग केलं तर मला माहिती आहे गोष्टी, तिथं नोटीस बोर्डवरती ज्यावेळेस चिपकते की ओपनसाठी 1 लाख फीस आणि ऑदर कास्टसाठी कोणाला 10 असेल, कोणाला 15 असेल, कोणाला 20, त्याच्यावरती नसते. आणि ज्यावेळेस 1 लाख भरायची वेळ येते आणि जो आपला गरीब मराठा आहे, गरजवंत मराठा आहे, त्या वेळेस त्याला डोळ्यासमोर चित्र उभा राहतो, काय करू, जमीन विकू की सावकाराकडे जाऊ. त्यावेळेस जमीन विकावं लागते. त्यावेळेस समजतं की आपल्याला आरक्षण इम्पॉर्टंट आहे की जमीन इम्पॉर्टंट आहे. आणि पिढ्या आरक्षण हे पिढ्यानपिढ्या वाढतच जाणार आहे. जसं यांच्या दादांना 2 मुलं झाली, त्या 2 मुलांना आरक्षण लागू झालं, त्यांना 2-2 मुलं झाली, त्यांना सगळ्यांना आरक्षण लागू होणार आहे. हे मल्टिप्लाय होतं. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या, आतापर्यंत या 70 वर्षामध्ये सगळ्यात टॉपला आपलेच IPS, सगळे मोठे मोठे अधिकारी आपलेच असतील मराठा समाजाचे. मराठा समाज खूप हुशार आहे. एवढं सगळं आता आरक्षण नसून सुद्धा तुम्ही बघा मराठा समाजाची जे जे आहे मोठ्या पोस्टवर ती किती टॅलेंटेड लोक आहेत. म्हणजे आपल्याला आपण 180 मार्क पडली, 125 वाला 130 वाला भरती होतो, म्हणजे आपली मुलं खूप टॅलेंटेड आहेत. जर आरक्षण भेटलं तर सगळ्या बोलतात मोठ्या मोठ्या पदावरती आपलीच लोक असतील. त्यामुळं आपल्या मुलाचा विचार करा, थोड्या दिवस इलेक्शन आपला नेता हे सगळं विसरून जा, और आपण आपल्या फ्युचरचा विचार केला पाहिजे, त्या हिशोबाने आपण काम करायचं. जय शिवराय.